नमस्कार मंडळींनो हो, माझे नाव गंगाबाई आहे. मी तुम्हाला एक दोन गोष्टी सांगत आहे या झाडाबद्दल. आपल्या घरी कोणकोणते झाडं लावले पाहिजे आपल्या फायद्यासाठी, फळं खावासाठी, ते तुम्ही लावा. हे जांभीचं पाहिजे एक झाड, एक झाड पारिजातकाचं पाहिजे, एक बेलाचं पाहिजे पूजा करायला. पारिजातकाचं झाडानं नमस्कार करायला लागते, असं ते झाड आहे. एक आवळीचं झाड लावा, आवळी पूजन होते. अनेराचं झाड लावा, फळ खायला भेटते. संत्र्याचं लावा, निंबाचं लावा. निंबापासून आपल्याला पोटाचे उपाय दूर होतील. काट्या कोराट्याचं झाड पाहिजे, महादेवाच्या पिंडीले फुल वाहिलं पाहिजे. तर त्याचं फुल वाहिलं तर 1.25 किलो सोनं वाहिल्यासारखं होते. एक सदाफुली आहे, तिचा सुगंध घेतला तर कॅन्सरची बिमारी बसते. एक तुळशीचं झाड आहे, ते कृष्णाची मैत्रीण आहे. तिचं झाड डाव्या बाजूनं लावा, तिचा पाला जखमावर चालते. तुळशीची पूजा करा. सूर्यनारायण निघाला म्हणजे त्याला नमस्कार करा तोंडून. धरतरी माय आहे, ते देवता आहे, तिच्यावर आपण संडास करतो, लघवी करतो, काही बोलते का? हां, आणि तुम्ही एखाद्याच्या मांडीवर संडास करा बरं, हां, काय बोलते तो? तर हे धरतरी माय सर्वापेक्षा उंच देवता आहे. तिले आपण झोपून उठलं, पाय ठेवायच्या आधी नमस्कार केला पाहिजे. तसाच आपण एका घरात बिल लावतो, लाईन घेतो, किती खर्च येते. हां, आणि नारायण निघाला म्हणजे तो सर्व पृथ्वीला उजीड पाडतो, तर तुम्ही त्यांचं किती बिल भरता याचा विचार करा. एक नमस्कार सूर्यनारायणाले सकाळी नमस्कार करा आणि धरतरी मायले हात जोडून पाया लागा. हे मोठी देवता आहे. अन्न देवता, अग्निदेवता, पान देवता ह्या त्याच्या मागं आहे, ह्या त्याच्यापासून उत्पन्न झाल्या आहे, हे त्याचे लेकरं आहे. एक झाड असं आहे की आपल्या घरात साप आला पाहिजे नाही असा. 10 हातावरून ते झाड आपल्या घरी असलं तर 10 हातावरून साप जाते, असं झाड आहे ते. त्याचं नाव धनात्री आहे. लहान धनात्री, मोठी धनात्री असे म्हणतात त्याला. त्याले अंबाडीच्या आणि पानं आहे त्या झाडाले, आणि बोंडे येते अंबाडीच्या आणि आणि त्याच्यात बारीक बी आहे. ते झाड माझ्या घरी होते, पण आता पावसाळ्यात निघालं. एक झाड आहे, त्या झाडाचे नाव काहीतरी आहे, मला काही आठवत नाही. त्याच्याने तोंडाचे छाले बसते, फोडं बसते. तुम्ही खर्रा खाऊ नका आणि पचकिन्या थुकू नका. आणि खर्रा आणखी बिड्या बिड्या जास्त पिऊ नका, त्यामध्ये पोटामध्ये उष्णता धरून ठेवते.
आणि आता गरिबाला काय तूप भेटत नाही खावाला, दूध प्यायला भेटत नाही, त्याच्यामुळे ह्या कॅन्सर जास्त सुरू झाला आहे. दारू पिऊ नका, घरात धिंगाणा करू नका. घरात दारू पिऊन घेता, घरात वस्तू आणत ना, त्याच्यापासून मनुष्याच्या अंगात नेहमी उष्णता भरली जाते. अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.